नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटपटीत आणि चमचमीत अशी मसाला भेंडी कशी बनवायची ते बघणार आहोत. एकदम झटपट बनवून तयार होते, ज्याला स्वयंपाक येत नाही तेही एकदम सोप्या पद्धतीने पटकन बनवू शकतात अशी आजची रेसिपी आहे आणि सर्वांना आवडेल अशीच आहे. त्याच्यामुळे नक्की रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद. मसाला भेंडी करण्यासाठी आपण येथे 250 ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. छान अशी कोवळी बघून घ्यायची आहे, ती धुवून घ्यायची आहे, सुकवून घेतलेली आहे आपण ही. ह्याचा असा देठ कापून घ्यायचा आहे, पुढचे टोक सुद्धा आपण कट करून घेतलेले आहे आणि मध्ये अशी चीर देऊन घ्यायची आहे भेंडीला. कोवळी भेंडी आहे त्यामुळे ही फार छोटे तुकडे करण्याची गरज नाही याचे. आता येथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे 1 वाटी. शेंगदाणे छान असे खरपूस भाजून जाडसर कूट करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण आता पावडर मसाले टाकून घेणार आहोत. लाल तिखट टाकलेला आहे आपण 1 चमचा, येथे पाव चमचा आपण हळद टाकून घेणार आहोत. आपल्या आवडीचे कुठलेही मसाले आपण यामध्ये टाकू शकतो. 1 चमचा धना जिरा पावडर टाकून घेतलेला आहे आपण येथे आणि 1 चमचा गरम मसाला सुद्धा आपण टाकलेला आहे. आपल्याला आवडत असेल तर मॅगी मसाला सुद्धा अर्धा चमचा टाकला तरी येथे चालू शकेल. अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे आपण येथे. चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत आपण आता ह्याला आणि थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेऊया. पाण्यामुळे मिश्रण थोडंसं बाइंडिंग व्हायला मदत होईल, म्हणजे ते भेंडीमधून खाली पडणार नाही. पाण्याऐवजी आपण तेलाचा वापर केला इथे तरीही चालू शकेल. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं भेंडीमध्ये भरायला होतं पटकन. एक एक करून सर्व मसाला आपला भेंडीमध्ये असा भरून घ्यायचा आहे. फार झटपट बनवून तयार होते आणि बनवायलाही फार सोपी असल्यामुळे कोणीही ही रेसिपी झटपट तयार करू शकतात आणि भेंडी ही जवळजवळ सर्वांची आवडती असल्यामुळे नक्की ट्राय करा. आता हे सर्व भेंडी मसाला भरून झालेले आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे आपण. तेल टाकून घेऊया. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. झटपट बनवून तयार होते. थोडंसं अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. जिरेची फोडणी देऊन घ्यायची आहे. छान जिरे तडतडले की मगच आपल्याला यामध्ये भेंडी टाकून घेणार आहोत आपण. आता आपल्याला दिसत असेल येथे जिरे तडतडायला सुरुवात झालेली आहे. आता जी आपण मसाला भरून ठेवलेली भेंडी होती ती यामध्ये टाकून घेऊया.
एक एक करून सर्व आपण भेंडी येथे टाकून घेणार आहोत. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हिला तेलामध्ये आणि कोवळी असल्यामुळे पटकन शिजते ही. आपण जर जाड भेंडी घेतली तर तिला शिजायला वेळ लागतो. आता 1-2 मिनिटं आपण याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. वाफेमुळे ती पटकन शिजते. हे बघा, छान असा कलर सुद्धा आपल्या भेंडीला आलेला आहे. आता हे थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट आपली भेंडी बनून तयार आहे, आपल्याला दिसत असेल. हे बघा, किती छान अशी भरलेली भेंडी मिनिटात तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुढची कुठली रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करायला सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.